वरुड बुद्रुक शाखा बँक ऑफ महाराष्ट्र चे शाखा व्यवस्थापकाने गेले अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक सुरू या ठिकाणी केली त्याचबरोबर वयोवृद्धाचे पगार निराधार विधवा महिला घरकुलाचं अनुदान आणि दुधाचं अनुदान असे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे जमा झालेत ते भरा अगोदर कर्ज भरा आणि केव्हा भरणारे असं लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या तरच मी तुमचे पैसे देतो अशा प्रकारची अडवणूक शेतकऱ्याची या ठिकाणी शाखा व्यवस्थापक हे करत होते त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वाभिमानी स्टाईलने आम्ही या बँक व्यवस्थापकाला धडा शिकवलेला आहे यापुढे जर शेतकऱ्याची अशा प्रकारची अडवणूक कुठल्या व्यवस्थापकाने केली तर त्याला सुद्धा स्वाभिमानी स्टाईलने उत्तर दिल्या जाईल त्याला चूप दिला जाईल असा इशारा आमच्या या सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना आहे मस्ती आला